अजितदादांचे आहेत, विखे पाटलांचे आहेत, हर्षवर्धन पाटलांचे आहेत, पवारांचे आहेत, किती लोकांचे सांगू ज्यांना रिपीट अगेन अँड अगेन आमदार, खासदार, आम मंत्री, आमदार, खासदार, मंत्री, महसूल मंत्री, गृहमंत्री, कृषी मंत्री केलं. त्या माणसाने दारूचे कारखाने चालवले. समतेचं तत्व महाराष्ट्राचं, फुले शाहू आंबेडकरांचा सामाजिक न्याय या कारखानदारांच्या वायनरीमध्ये त्याचं गाळप करून टाकलं या लोकांनी आमच्या हक्क अधिकारांचं. आम्हा आम्हा एका माणसानं जर सामाजिक न्यायाची भाषा बोलली तर त्याला कारखान्याच्या धुराड्यामध्ये घालण्याचं काम इथल्या कारखानदारांनी केलंय. कुठला सामाजिक न्याय, कुठलं आरक्षण, कुठला विजयंती, कुठलं पाल, उचल पाल पुढच्या गावाला चाल, कुठल्या भटक्याला घर तर मिळालंय का? त्यामुळं हे ही तात्विक लढाई, ही खूप मोठी क्रांतीची लढाई. कारखानदारांना, कारखानदारांच्या दरोडेखोरांच्या टोळीला आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये धडा शिकवू. हे खूप मोठ्या धैर्यानं आणि खूप मोठ्या धाडसानं मी महाराष्ट्रासमोर बोलतोय.